आज आपल्या शाळेतील इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी एक पथनाट्य सादर करणार आहेत. त्या पथनाट्याचे नाव आहे "मले बाजारला जायचं बाई". आपल्या विद्यालयात आज बालबाजार भरलेला आहे, बालबाजार भरलेला आहे. त्या चला तर मग आपण पण बाजाराला जाऊयात.
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नको बाई, नको बाई, नको बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अगं, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे आणि चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समज घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अव, आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅग मध्येच देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात ठेवावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समजा गटारीत अडकतात, समजा नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही. अव, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिला काय झालं?
अव, माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कसा काय मेली तुझी हरणी? तिच्यासाठी का तू गाती रड झाली? का नाही केलं तू औषध पाणी?
तेच तर सांगते म्या, तिनं प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा चाऱ्यागत सगळ्या तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरणच ओढवलं. तिचं बिचारं लेकरू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. म्हणून कचरा, प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
अहो, सरकारनं काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? पेपरात तरी आलंय तरी काय?
त्या समुंदर किनाऱ्यावर, त्या समुंदर किनाऱ्यावर.
काय झालं किनाऱ्यावर.
त्या समुंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव. त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
मग ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलंय तरी काय?
प्लास्टिक नका वापरू, सरकारनं काढलाय कायदा, सजीवांना वाचवायला केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि पोरं बाळ खाणार तरी काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली. शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगते तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
त्यो व काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लॅस्टिक प्लॅस्टिक नको करू काळजी वसुंधरेची. आता तरी बाजारला जाशील की नाही?
वय वय वय, पण मी प्लॅस्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजारला यायचं आहे, मले बाजारला जायचं आहे.
चला चला चला, बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. होत नाही त्याचा निचरा. अर्थतेने सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा. धन्यवाद.